गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरातील सिव्हिल रुग्णालयाचं काम अतिशय जोरात सुरू आहे. डिसेंबर अखेरपर्यंत हे काम पूर्ण होईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या रुग्णालयामध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्री असणार आहे. शिवाय एक हजार अठ्ठ्याहत्तर नवीन पदांची भरती प्रक्रिया देखील यासाठी होणार असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मंत्रालयातील समिती कक्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामाचा आढावा घेण्यात आला. यावेळेस आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, उपमुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव असीम गुप्ता, प्रधान सचिव नवीन सोना यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालय कोटनाका परिसरात होतं. या रुग्णालयात हजारो रुग्ण उपचारासाठी येत होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी नवीन इमारतीचं बांधकाम सुरू आहे. अत्याधुनिक अशा प्रकारचं हे रुग्णालय असणार आहे. पाचशे खाटांचं जिल्हा रुग्णालय आता असणार आहे. दोनशे खाटांचं महिला रुग्णालय, दोनशे खाटांचं संदर्भ सेवा रुग्णालय असे नऊशे खाटांचं हे रुग्णालय तयार होत आहे. ऐंशी टक्के बांधकाम त्याचं पूर्ण झालं असून विद्युतीकरण, यंत्रसामुग्री बसवणं ही कामं सुरू आहेत. साधारणपणे डिसेंबर अखेरपर्यंत बांधकाम पूर्ण होऊन नऊशे खाटांच्या रुग्णालयासाठी एक हजार अठ्ठ्याहत्तर नवीन पदांची भरती केली जाईल अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.